Chandrkant Khaire विरुद्ध Imtiaz Jaleel विरुद्ध Sandipan Bhumare, खान विरुद्ध बाण अशी लढाई असणाऱ्या छत्रपती संभाजीनगरची निवडणूक यंदा गेम चेंजर ठरणार आहे. शिवसेना ठाकरे गटात अंबादास दानवे आणि खैरेंमध्ये उमेदवारीवरून हाय व्होल्टेज ड्रामा रंगला, तर महायुतीकडून अवघ्या शेवटच्या क्षणी पत्ते ओपन करत संदीपान भुमरेंना उमेदवारी जाहीर केली. यासह वंचित फॅक्टर यंदा एमआयएमला साथ देत नसल्याने Imtiaz Jaleel यांच्या समोरही तगडं आव्हान उभं राहिलंय. छत्रपती संभाजीनगरमधील राजकीय समीकरणे काय, पक्षीय बलाबल किती आहे, कुणाचं पारडं जड, या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशी सलग तीन टर्म खासदारकी मिळवून शिवसेनेचे Chandrkant Khaire जायंट किलर ठरले. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये गेम चेंज झाला. मोदी लाट असूनही एमआयएमच्या Imtiaz Jaleel यांनी खैरेंचा दारुण पराभव केला. मात्र यंदाचा सामना हा शिवसेना विरुद्ध शिवसेना अर्थात ठाकरे गट विरुद्ध शिंदे असा रंगणार आहे. छत्रपती संभाजीनगर राजकीय, सामाजिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय संवेदनशील जिल्हा म्हणून मानला जातो. निवडणुका आल्या की खान विरुद्ध बाण हा मुद्दा हमखास केंद्रस्थानी असतो. खान म्हणजे मुस्लिम मते आणि बाण म्हणजे शिवसेना. शिवसेनेने मुंबई, ठाणे आणि कोकणानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये आपली पाळेमुळे रोवली. शिवसेनेची भूमिका जहाल हिंदुत्ववादी असल्याने याचा प्रभाव खान विरुद्ध बाणच्या लढाईत वापरण्यात आला आणि सेनेचं पारडं जड होत गेलं. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये कागदावर पक्षीय बलाबल कोणाचं आहे हे देखील पाहूयात. विधानसभेच्या एकूण सहा मतदारसंघापैकी कन्नड मतदारसंघामधून उदयसिंह राजपूत हे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आहे, तर औरंगाबाद मध्यमधून प्रदीप जैस्वाल आणि औरंगाबाद पश्चिममधून संजय शिरसाट यासह वैजापूरमधून रमेश बोरनारे हे शिवसेना शिंदे गटासोबत आहेत. तर यासह गंगापूरमधून प्रशांत बंब आणि औरंगाबाद पूर्वमधून अतुल सावे हे भाजपचे आमदार जिंकून आले होते. अर्थात सध्याच्या घडीला महायुतीची मेजॉरिटी छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्त दिसते. अशातच विकासाची कामं संदीपान भुमरेंच्या प्रचारात दिसतायत, तर विरुद्ध सहानुभूतीची लाट हा प्रचाराचा मुख्य विषय खैरेंच्या भाषणात दिसतोय. महागाई, बेरोजगारी, जातीय ध्रुवीकरण, संविधान बदल या मुद्द्यावर घेरण्याचा प्रयत्न हा विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांना केला जातोय. गेल्या पाच वर्षात खैरेंनी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपली पकड कायम ठेवली आहे. यामुळे ग्राउंड लेव्हलवरील कार्यकर्ते, संघटनात्मक बळ, महाविकास आघाडीचा पाठिंबा हा खैरेंची उजवी बाजू ठरू शकते. तर Imtiaz Jaleel यांनाही कठोर परिश्रम करावे लागणार आहेत.
गेल्या वेळी जवळपास पावणे तीन लाख मतं घेणाऱ्या हर्षवर्धन जाधव यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये आणखी एक मुद्दा कळीचा ठरणार आहे, तो म्हणजे मराठा आंदोलनाचा. मराठा आरक्षणासाठी राज्यात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन उभं राहिलं त्याचा केंद्रबिंदू बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यावर राहिलाय. जरांगे यांच्या अंतरवाली सराटीत आंदोलनाला ते बसले होते, ते छत्रपती संभाजीनगरपासून काही अंतरावरच आहे. यामुळे याचा प्रभाव हा मतदारसंघामध्ये जास्त असणार आहे. तर या मुद्द्याच्या आणखी खोलवर जायचं झाल्यास गेल्यावेळी हर्षवर्धन जाधव यांच्या बाजूला मराठा मतदार वळला आणि Chandrkant Khaire यांचा पराभव झाला होता. याचा थेट फायदा Imtiaz Jaleel यांना झाला होता आणि दोन हजार एकोणीस लोकसभामध्ये Imtiaz Jaleel यांचं पारडं जड झालं होतं. आता यंदाची निवडणूक ही अतिशय रंगतदार ठरणार आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकं कोण विजयी ठरणार येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.